श्री स्वामी समर्थ. ganpatibappamorya, Mangalmurti Morya. गणपती बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या बुधवारी संकष्टी चतुर्थी आहे आणि या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. गणपती बाप्पाला विद्येचे देवता म्हटले आहे, त्यामुळे आपल्या मुलांची अभ्यासामध्ये प्रगती व्हावी तसेच त्यांना कोणतेही अडथळे येऊ नये, मग अभ्यासात असो किंवा नोकरीत असो, तर त्यासाठी आपण या दिवशी गणपती बाप्पाची पूजा ही केलीच पाहिजे. विशेषतः तुम्ही या दिवशी तुमच्या मुलांना देखील पूजा करायला लावा, गणपती बाप्पाला अभिषेक करायला सांगावा की ज्यामुळे गणपती बाप्पा तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये कधीही संकटे व विघ्ने हे येऊ देणार नाही. तर या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. तसेच घरामध्ये आजारपण देखील असतं आणि आपण तर मेहनत घेत असतो, पण मेहनतीचे फळ हे आपल्याला काही मिळत नाही. मग आपले देखील मन नाराज होत असते. तर आपल्याला मेहनतीचे फळ मिळण्यासाठी, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे की ज्यामुळे आपली कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो ती नक्कीच पूर्ण होईल. तर कोणते उपाय करावे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ganpatibappamorya लिहायला विसरू नका. आता बुधवारी संकष्टी चतुर्थी आहे, आषाढ महिन्यातील संकष्ट चतुर्थी. या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जे काही पूजा करत असतो, जी काही सेवा करत असतो ती फलदायी ही ठरतच असते. तर आता आपल्याला गणपती बाप्पाची या दिवशी विधिवत पूजा करायची आहे. मग गणपती बाप्पाला आपण अभिषेक करायचा आहे. अभिषेक तुम्ही करताना अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करा. तसेच अभिषेक करत असताना आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे. एक चौरंग घ्यायचा आहे, चौरंगावरती लाल वस्त्र टाकायचं आहे आणि त्यावरती आपल्याला एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. त्या दिव्याखाली आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ हे अखंड असावे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची देखील पूजा करायची आहे. मग गणपती बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे, मग गणपती बाप्पाला दुर्वाची जोडी ही अत्यंत प्रिय आहे, दुर्वा अर्पण करावा, जास्वंदीचं फूल अर्पण करावं. तसेच गणपती बाप्पाला डाळिंबाचं फळ देखील अत्यंत प्रिय आहे. तुम्हाला जर या दिवशी डाळिंब मिळाले तर ते देखील तुम्ही बाप्पाला अर्पण करायचं आहे. बाप्पाची मनोभावे पूजा करायची आहे, मनोभावे सेवा करायची आहे. तुम्ही या दिवशी गणपती अथर्वशीर्षचे पठण करायचे आहे. तसेच 21 वेळा श्री गणपती स्तोत्र म्हणायचे आहे. तुमची मुलं जर ही सेवा करायला तयार असतील तर त्यांना या सेवा करायला सांगा की ज्यामुळे त्यांना अभ्यासामध्ये अडचणी अडथळे येणार नाही, तसेच नोकरीमध्ये देखील त्यांची प्रगती ही नक्कीच होईल. तसेच या दिवशी आपण ओम गण गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप देखील करायचा आहे.
आता आपल्याला गणपती मंदिरामध्ये जायचं आहे. आपल्याला एक उपाय करायचा आहे. अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे. मग गणपती बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या वस्तू तुम्ही घरूनच घेऊन जा. मग जास्वंदीचं फूल असेल, दुर्वाची जुडी असेल किंवा मोदक असतील, अगदी तुम्ही गोड खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पाला जरी अर्पण केला तरी बाप्पा प्रसन्न होतात. तुम्ही या सर्व गोष्टी मंदिरामध्ये घेऊन जायचं आहे. मग अगदी तुमच्याजवळ जर गणपती बाप्पाचं मंदिर नसेल तर तुम्ही महादेवाच्या मंदिरात देखील जाऊ शकता. जिथे पण गणपती बाप्पाची मूर्ती असते तिथे आपल्याला जायचं आहे. मग तुम्ही कोणत्याही मंदिरामध्ये गेला तर तिथे गणपती बाप्पा हा असतो. तर आता आपण ज्या काही वस्तू आणलेल्या आहेत त्या प्रथम आपण गणपती बाप्पाला अर्पण करायचे आहे. तिथे एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. गणपती बाप्पाचे मनोभावे दर्शन घ्यायचं आहे. त्यानंतर आता गणपती बाप्पाच्या कानात आपल्याला एक शब्द बोलायचा आहे. तो म्हणजे आपल्याला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं गणपती बाप्पाच्या कानात म्हणायचं आहे. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती गणपती बाप्पाला सांगायची आहे. कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो ती बाप्पाला तुम्ही सांगू शकता. आता ओम नमः शिवाय हा भगवान शिवशंकरांचा मंत्र आहे, आपल्याला देखील माहीत आहे. तर भगवान शिवशंकर म्हणजेच गणपती बाप्पाचे वडील आहे. गणपती बाप्पा कधी शिवशंकरांची आज्ञा मोडत नाही. त्यामुळे आपण शिवशंकरांचे अगोदर नाव घ्यायचे आहे. अगोदर ओम नमः शिवाय म्हणायचं आहे आणि त्यानंतर आपण आपली इच्छा बोलायची आहे. आपण जसे आपल्या आईवडिलांनी आपल्याला एखाद्या गोष्टीचा आदेश केल्यावरती आपण ते पाळत असतो, तसेच गणपती बाप्पा हे तर कठोर नियमांचे पालन करत असतात. त्यामुळे आपण पहिल्यांदा ओम नमः शिवाय बोलायचं आणि त्यानंतर आपली इच्छा मनोकामना आपण बोलायची आहे. नंतर आपण गणपती बाप्पाच्या समोर बसायचं आहे किंवा मंदिराच्या अगदी परिसरामध्ये तुम्ही बसलात तरी पण चालेल. आणि आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. तर आपल्याला ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप आपण तिथे बसून 108 वेळा करायचा आहे. कारण की मंदिरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा असते, तेवढी आपल्या घरामध्ये नसते. मंदिरामध्ये जेवढा पूजापाठ होत असतो तेवढा आपण घरी देखील करत नाही. त्यामुळे आपण ही सेवा मंदिरामध्येच करावी. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही तिथेच बसून ओम गण गणपतये नमः हा मंत्र मोबाईलवरती देखील ऐकू शकता. आणि हा मंत्र म्हणून झाल्यानंतर परत तुमची इच्छा मनोकामना तुम्ही गणपती बाप्पाला मनोभावे सांगायची आहे. अगदी मनापासून आणि तळमळीने तुम्हाला एखादी गोष्ट पाहिजे असेल तर त्याबद्दल तुम्ही बाप्पाला सांगावे. बाप्पा नक्कीच तुमची इच्छा पूर्ण करतील. आता जर आपल्याला हा मंत्र मंदिरामध्ये ऐकणे शक्य नसेल तर तुम्ही घरी देखील हा मंत्र लावून देऊ शकता. तुम्ही श्रवण केलं तरी पण चालेल, पण त्या अगोदर आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्याच नंतर तुम्ही हा मंत्र ऐकायचा आहे किंवा तुम्ही म्हणू देखील शकता. मग ही सेवा कोण करू शकतं? तर घरातील कोणतीही व्यक्ती ही सेवा करू शकते. मग ताई, दादा, आजी, आजोबा, अगदी तुमच्या लहान मुलांनी जरी ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला ही सेवा करता येणार नाही. तसेच आपल्याला गणपती बाप्पाच्या कानामध्ये जे काही शब्द बोलायचे आहे ते आपल्याला मंदिरात जाऊनच बोलायचे आहे, आपण घरी बोलायचे नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.